गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण आज 11वी संरक्षणशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक 1 संरक्षणशास्त्रातील महत्त्वाच्या संकल्पना याविषयी माहिती बघणार आहे. आपण आज संरक्षणशास्त्रातील महत्त्वाच्या संकल्पनेमध्ये राष्ट्रीय सुरक्षा याविषयी माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे काय? तर राष्ट्रीय हित या संकल्पनेमध्ये राष्ट्रीय सुरक्षा या संकल्पनेचे मूळ आपल्याला दिसून येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या सुरक्षा धोरणामध्ये देशाचा भूखंड, सार्वभौमत्व आणि स्वातंत्र्य या तीन पायाभूत घटकांचा तेथे आपल्याला समावेश करता येईल. राज्याचे बाह्य आक्रमणापासून रक्षण करणे हा एक राष्ट्रीय सुरक्षेचा पारंपरिक अर्थ येथे आपल्याला सांगावा लागणार आहे. कारण बाह्य आक्रमणापासून देशाचं रक्षण तिथे करणं आवश्यक आहे आणि राष्ट्रीय सुरक्षा या अंतर्गत राज्याचे बाह्य आक्रमणापासून रक्षण करणे हा एक पारंपरिक अर्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता बाह्य आक्रमणापासून सुरक्षा करणे, कशाची सुरक्षा करायची? देशाची सुरक्षा. आता बाह्य आक्रमण जर होत असेल तर अशा वेळेस आपण लष्करी सामर्थ्य याचा वापर करत असतो. लष्करी सामर्थ्य हा त्याचा एक पैलू सांगितला गेलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, लष्करी सामर्थ्य हा एक पैलू आहे, परंतु तो एकमेव पैलू नाही आहे. परकीय आक्रमणापासून देशाचं रक्षण करण्यासाठी हा एक लष्करी सामर्थ्य एकमेव पैलू येथे नाही आहे. मग कोणकोणते पैलू आहेत? लष्करी सामर्थ्य आवश्यक आहेच, परंतु त्याबरोबर अनेक पैलू सुद्धा येथे आपल्याला सांगावे लागणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, देशाला सर्वतोपरी सुरक्षित ठेवण्यासाठी भिन्न प्रकारची आपल्याला सुरक्षा येथे गरजेची असते आणि भिन्न प्रकारची सुरक्षा तेथे गरजेची असताना विद्यार्थी मित्रांनो, लष्करी सामर्थ्याबरोबरच किंवा लष्करी सुरक्षेबरोबरच आपल्याला राजनय किंवा राजकारण, समाज, पर्यावरण, ऊर्जा आणि नैसर्गिक साधने, नैसर्गिक संसाधने तसेच अर्थव्यवस्था, मानवी संसाधने हे राष्ट्रीय सुरक्षेच्या संदर्भात महत्त्वाचे पैलू सांगता येतील. म्हणजे आपल्याला राज्याचे बाह्य आक्रमणापासून रक्षण करायचे असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लष्करी सामर्थ्य तेथे आवश्यक आहे, परंतु लष्करी सामर्थ्याबरोबरच आपल्याला जे अनेक पैलू आहेत त्या पैलूंचा सुद्धा येथे आपल्याला विचार करावा लागणार आहे, कारण हे जे अनेक पैलू आहेत ते राष्ट्रीय सुरक्षेच्या संदर्भामध्ये महत्त्वाचे पैलू आपल्याला येथे सांगता येतील. देशामध्ये शांतता आणि नागरिकांच्या व्यक्तिगत, सामाजिक, राजकीय जीवनात सौख्य आणि सलोखा निर्माण करणे आणि सुशासन उपलब्ध करणे म्हणजे राष्ट्रबांधणी करण्यासाठी हातभार लावणे हे राष्ट्रीय सुरक्षेचे उद्दिष्ट येथे सांगावं लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्राचे अस्तित्व अबाधित राखण्यासाठी राष्ट्रीय ऐक्य असणे महत्त्वाचे आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो, देशाची परंपरा, संस्कृती, इतिहास याविषयी नागरिकांना अभिमान असतो आणि त्यातूनच ऐक्याची भावना जी आहे ती जागृत होत असते. ऐक्याची भावना जागृत कधी होते? तर देशाची परंपरा, संस्कृती, इतिहास याविषयी नागरिकांना अभिमान असतो आणि त्यातून ऐक्याची भावना जी आहे ती जागृत होत असते. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे काय हे आपल्याला येथे व्याख्येद्वारे बघावं लागणार आहे. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे काय? तर शांतता काळात जागरूक राहून राष्ट्राच्या संरक्षणासाठी निर्माण केलेल्या संरक्षण व्यवस्थेला राष्ट्रीय सुरक्षा असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे शांतता काळामध्ये आपण जागरूक राहिलं पाहिजे आणि जागरूक राहून राष्ट्राच्या संरक्षणासाठी निर्माण केलेल्या ज्या काही संरक्षण व्यवस्था आहेत त्याला असं राष्ट्रीय सुरक्षा असं म्हटलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे राष्ट्रीय सुरक्षेच्या पारंपरिक पैलूप्रमाणे त्याचे अन्य पैलूही अभ्यासणं येथे गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर येथे आपण थांबूया, पुढील तासाला पुढील टॉपिक बघूया.